बाप कोणाला म्हणतात माहिती आहे तुम्हाला लहानपणापासनं बापाविषयी अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये पसरवल्या जातात पोरग लहान असलं तेव्हापासून त्याला शिकवलं ले जातं लेकरा अभ्यास कर तुझा बाप मारीन शाळेत जाय तुझा बाप मारीन हे खाऊ नको बाप मारीन हे खा बाप मारीन बाप मारीन मारीन म्हणता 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 तो बाप लेकराच्या नजरेमध्ये जणू काही यमदेव झालेला असतो पण एक सांगू तुम्हाला विषाचा प्याला घ्या आणि बापाच्या हातामध्ये द्या आणि फक्त एक वाक्य काढा बाबा हे जे पाणी दिलंय ना तुम्हाला ग्लासामध्ये याच्यामध्ये विष आहे मला माहित आहे हे पिल्यानंतर तुम्ही मरणार पण हे जर पिऊन तुम्ही मेलात ना तर माझं संपूर्ण आयुष्य सुखामध्ये आनंदामध्ये जाणार जगामध्ये एकटा बाप असा एक प्राणी आहे की जो स्वतःच्या सुखाचा विचार न करता तुमच्याकरता क्षणाचाही विलंब न लावतात तो विष प्राशन करतो त्याला बाप म्हणत असतात आईच्या हातची रुचकर पोळी खाल्ल्यानंतर माणसाला आनंद होतो पण ती पोळी करता लागणारं पीठ ते पीठ ज्याच्या स्वरूपातून निर्माण होते ते लागणारं अन्नधान्य कमवण्याकरता चोवीस चोवीस तास ड्युटी करणारा बाप मात्र अजूनही समाजामध्ये कळालेला नाही त्या दिवशी लहान लेकरं आलेली होती श्रद्धे शेलार महाराजांचं व्याख्यान होतं महाराजांनी विचारलं कोणाला मम्मी नाही कोणाला बाबा नाही सगळ्यात जास्त हात वर होते महाराज आम्हाला वडील नाहीत कारण वडील चोवीस तास गाडीवर असतात इथं सगळ्या माता माऊल्या हजर आहे खरं सांगा आई प्रत्येकाला प्रिय असते पण मुलीचं सगळ्यात जास्त प्रेम मायवर असते का बापावर असते हो जगात बाप असं एक तत्व आहे की ज्या बापाच्या खिशामध्ये दहा रुपये असू द्या गरीबातला गरीब तो असू द्या लेकीच्या घरी यायचं म्हटलं ना रस्त्यानं खूप दुकानं लागतात खायची इच्छा होते कधी तो खात नाही आणि घरी आल्यानंतर त्याच्या लेकीच्या हातामध्ये चुपचाप तेवढेच दहा रुपये टिकवते बाळा माझी परिस्थिती तुला माहित आहे मी जास्त काही देऊ शकत नाही तुला पण हीच माझी शिदोरी समजून घे त्याला बाप म्हणत असतात जेवढा समाजानं बाप कठोर गेलाय लोक शपथ घेत असताना सुद्धा आईची शपथ घेतात पण बापाला कधी स्मरणामध्ये ठेवत नाही हो बाप म्हणतात तरी कोणाला एक सांगू जोपर्यंत तुमचे माय आणि बाप जिवंत आहे ना तुमची किती कठोरातली कठोर परिस्थिती होऊ द्या मात्यातला मातारा बाप असू द्या पण तुमच्या दाराच्या उंबरठ्यावर असू द्या कोणाची भणक नाही की तुमच्यावर चुकीच्या नजरेनं कोणी बघेल तोच बाप संपू द्या या समाजाची नजर तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा होतो आपला आपण चिंतन करा आपला आपण चिंतन करा कोणाला विचारायची आवश्यकता नाही ज्याला बाप कडला त्याला राजा दशरथ कडला आणि ज्याला राजा दशरथ कडला त्याला राम कडाले आणि ज्याला राम कडाले त्याला रामचरित राम मानस ग्रंथ कडाला इथं बसून कथा श्रवण करणं खूप सोपं असतं परंतु श्रवण केलेली कथा आमच्या जीवनामध्ये किती फलदायी आहे कुठं फल देणारी आहे हा भाव निर्माण होण्याकरता सुद्धा माणसाचं अंतकरण तेवढं विशुद्ध असणं फार गरजेचं असत ऐका एका कवूवर यांनी खूप सुंदर आणि गोड वर्णन केलेलं आहे बाप कशाला म्हणतात बाप म्हणजे जगण्याचं माप काय बाप म्हणजे जगण्याचं माप पाठीवरची थाप कितीही रागावला तरी त्याची माया अमाप त्याला बाप म्हणतात ऐकताय ना तुम्ही सगळे ऐका रेकॉर्ड करा आपल्या बापाला जाऊन ऐकवा आणि दोन मिनिट फक्त त्याच्याजवळ जाऊन बसून बोला अंत करण्यात प्रत्येकाच्या फक्त एवढीच भावना आहे माझ्या लेकरानं माझ्यासोबत किमान दोन मिनिट बोलावं एवढीच अपेक्षा आहे हो मी सांगत आलो तुम्हाला फेकलेला भाकरीचा तुट तुकडा सुद्धा तो बाप आनंदाने खातो पण फक्त तुकडा फेकणारा स्वतःचा मुलगा असायला पाहिजे त्याला बाप म्हणतात खूप भाग्यवान असतात ती लोक ज्यांच्या जीवनामध्ये कधीतरी कोणत्या ना कोणत्या गोष्टीच्या निमित्तानं बापाची सेवा करण्याचा लाभ माणसाला प्राप्त होत असतो आदरणीय आमचे सुदांब असतील मलपानी सेट असतील खूप भाग्यवान आहेत तुमचे आई वडील आज वैकुंठातून स्वर्गातून पाहत असताना ते सुद्धा म्हणत असतील की जर भगवंताना अवतार दिला परत जन्माला घातलंच तर हीच मुलं परत आमच्या पोटी मुलाच्या स्वरूपाने जन्माला यायला पाहिजे इथं लेकराला अग्नि बापाला अग्नी डाग देण्याकरता लेकरू सुट्टी काढू शकत नाही पण गेल्यानंतर सुद्धा एवढा खर्च काढणं हा सोपा विषय नाही याला अंत करण्यापासून तेवढं प्रेम असणं फार गरजेचं आहे मी सांगत होतो तुम्हाला बाप कोणाला म्हणतात बाप म्हणजे जगण्याचं माप आहे पाठीवरची थाप आहे किती रागावला तरी त्या ज्याची माया अमाप आहे तो आपला बाप आहे बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे संकटातून पार करणारी होडी आहे कितीही तिखट वागला तरी सुद्धा आयुष्य बराची गोडी आहे तो आपला बाप आहे बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे जगण आपोआप आहे आयुष्याच्या समुद्रामध्ये दीपस्तंभाची झाक आहे तो आपला बाप आहे बाप ओरडतो दादा आपल्या कल्याणाकरता ओरडतो फक्त आईचं अंतकरण असं असते ममत ते ममत्वानं भरलेलं असल्यामुळे लगेच तिच्या डोळ्यात अश्रू येतात आणि आपल्या समोर येतात बापाला माहित आहे यांच्या समोर रडलो कधी मीच खचलो तर बाकीचे कसे उभे राहणार बापही रडतो फक्त तुमच्या समोर नाही रडत तो एकांतात जाऊन रडतो आणि ही भावना बाप झाल्याशिवाय कळत नाही काल आम्ही बसलेलो होतो सेट माझ्या मुलीचा फोन आला साडेसहा वर्षाची आणि फोन रिसिव्ह करता बरोबर माझ्या डोळ्याला असतो आले रडताना येऊ एवढंच वाक्य काढलं बाबा घरी कधी एक सांगू जगातली सगळी नाती स्वार्थी आहेत एकच पात्र जगाच्या पाठीवर लेख बाप लेखीचं पात्र आहे बाप जेवला नाही ना आईचे आणि बापाचे कितीही भांडणं होत्या पण त्या घरामध्ये जर मुलगी असली ना तर ती सहज तिच्या बापा, बापा जोड जाते मग ते बाबा तुम्ही कशाला लक्ष देता मम्मीकडे तुम्ही जेवण करून घ्या मी तुम्हाला वाढून आण बाप आहे ही कथा फक्त भावनिक करणारी कथा नाही मानवी जीवनामध्ये माणसाला माणूस बनवणारी कथा म्हणजे रामचरित माणस कथा आहे माझा राम हिराय म्हटले तो कुठंही गेला तरी चमकणारच त्याच्यामध्ये तीड मात्र शंका नाही पण आज त्याच्या वियोगामध्ये मराव लागणार याच वाईट वाटत कौसल्य माझ काय होईल त्याचा विचार नका करू पण जेव्हा राम घरी येईल ना त्यावेळेस सांगा की माझं नितांत प्रेम प्रभू रामांवरही होत भरताला बोलून सांगा भरताचा राज तिलक करा तोपर्यंत मी राहू शकत नाही भिंतीकडे त्या ठिकाणी पाहतायत आणि कौशल्य म्हणतायत कौशल्य बघ त्या भिंतीवर मला श्राप देत आहेत श्रावण बाळाचे आई वडील मला दिसतायत राजा पुत्रवियोगात आम्ही मरतोय तुला सुद्धा पुत्रवियोगामध्ये मरावं लागेल ते मला कदाचित बोलवतायत म्हटले हो रा ਈ ਜੁਗ ਸਰੀ ਸਿ ਸਿਰਾ ਨ ਨਰਾਤੀ ਤਾਪਸ ਆਂ ਧਾ ਸਾਤ ਸੁਝਾਈ ਕौशल ਆਈ ਸਭ ਕਥਾ ਸੁਲਾਈ ਬਿਲਪਤਰਾ ਹੋ ਬਿਕਲਭੋ मला दिसतायत म्हटले श्रावण बाळाच्या आई वडील मला ते आहेत आणि तसंही रामाच्या वियोगामध्ये जीवन जगणं म्हटले त्यापेक्षा मरण उत्तम आहे म्हटले त्याच्यापेक्षा जास्त यातना होतील जीवन जगलो तर नाही राहू शकत सांगा म्हणे सर्वांवर माझं नितांत ता प्रेम होतं जमिनीवर परत कोसडून पडले विवड बसत गोस्वामी गो स्वामी तुलसीदास बाबा बोलतात राम राम कही राम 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 राम, राम, राम कही राम राम ਰਾ ਰਾਇ ਕਿਹ ਰਾ ਮਰਾ ਰਾਇ ਰਾਇ ਕਹੇ ਰਾ ਮਰਾ ਰਾਇ ਰਾਇ ਕਹੇ ਰਾ

राम राम कही राम कही राम राम कही राम तनुपरी हरी रघुबर बिरह राव गौ सुरदाम राम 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 सहा वेळेस म्हटलं आणि आपल्या पंचभौतिक देहाचा त्याग ठिकाणी राजा दशरथाने केला सहा वेळेसच का म्हटलं अंत काळामध्ये तिघजण समोर उभे होते